इशू आह एकंटेबिलिटी असू सरकारचे पैसे म्हणतात तातून एकेबिलिटी असे तोही मांतो की एकाउंटेबिलिटी म्हणजे ती जाय हा ता फक्त सांगितले की मुख्यमंत्री पर्रिकर असताना ताणे म्हणजे की प्री ऑडीट ऑफ ऑल दीस हे जेणे करचे म्हणजे आग्रह आशिल् कियाक कियां पैसे भरल्या थंच्या रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आता स्पेनाक आम्ही वचपाक जर पैसे म्हणले जर स्पेनाच्यान लोक येऊक ते जर ये जर तुझ्या पैसे पाया गेले म्हणून हा खात्री हा ता सांगितले ते टुरिझम डिमांड्स हाय एक्सप्लेन टू इम्पॅक्टर ते हातून हा ते पोखरून बिकरून असे काय वन शुड नॉट टेक इंटरप्रेट द लेट इज ऑल अंडरस्टेंड बी कम हिअर फॉर द सेक ऑफ द स्टेट फॉर द सेक ऑफ द पीपल ब्रँड गोवा म्हणतात वचपाक जाय टुझम टुझ म्हणजे आमची बॅकबोन ऑफ अवर इकॉनॉमी आणि टुरिझम इकॉनॉमी वाढची आणि बरे भशेन वाढची आणि स्थानिक गोयकारांना थंय न्याय मिळचं त्याला प्रायोरिटाज जाऊच ताजा इंटरेस्ट वजो हेच या इट इज अ व्हेरी अनफॉर्च्युनेट डेट इवन आफ्टर चीफ मिनिस्टर प्रॉमिसिंग अस ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस ड्युरिंग अ कॉलिंग अटेंशन इन द लास्ट असेंब्ली सेशन डेट नो मोर एअरलास विल शिफ्ट इट एज स्टील हॅपन मोबिन गुदिनो हॅज सॅट ऑन द ट्वेल्थ ऑफ जुलाई दिस टाईम दॅट अ डेलिगेशन हॅज टू गो टू द प्राईम मिनिस्टर विच मिन्स आय थिंक मिस्टर मोबिन गुदिनो वॉज अवेअर दॅट दाबोली इज ऑन द वर्ज ऑफ गेटिंग शर्ट ऑल दिस टाईम वेन वी वर सेंग दे वर कॉलिंग एज लाईक यु नो शॉर्ट ऑफ ट्राय टू क्रिएट अ फियर सार्कोसिस अमंग्स द पीपल अँड वी आर लाईक यु नो शोईंग अन आयडिया ऑफ डुम्स दे सिनारीओ आय थिंक टुडे मोविल एज अंडिस्ट्यूड दॅट दिस सिनारी इज व्हेरी लाईकली टू हॅपन दाबोली कॅन बिकम अ मोविस्ट एअरपोर्ट देर फॉर हिय ही इज नॉ टॉकींग अबाउट टेकिंग अ डेलिगेशन टू द प्राईम मिनिस्टर एज अ लाट दाबोली बंद बंद जाऊच ना दाबोली उघडत असतो पण तुझेकडे असा आताही तुझेकडे ना आता डिफेन्स एअरपोर्ट तो आता तो एक प्रायव्हेट एअरपोर्ट जातो अडानी बिडांनी आता वडले वडले लोक जे आता गोयात ते प्रायव्हेट एअरक्राफ्ट घेऊन येतले सी एमू प्रायव्हेट एअरक्राफ्टन भोवत आणि जे मनी मिनिस्टर आहात ते प्रायव्हेट अकाउंटात दवरतात तांच्या खात्री असतो तयार करून लोकां खातीर असतो हंड्रेड पर्सेंट वी हॅव बीन ऑलवेज सेईंग इट दीस गव्हर्मेंट इज नाव मे बी वॉन्टिंग टू पनिश साऊथ गोवा बिकॉज दे आर नॉट वोटेड फॉर दे कुड बी पॉसिबल श्रमदान जी स्कीम आसा तेका आर्थीक तरतूद सरकारान करची म्हटल्या पण दुसरे कडेन बजेटान जे लोकल्स का पंधरा वीस लाखाचे स्मॉल सीएम सीएम बजेटात खूप वस्तू म्हणल्या भाषणं आणि आश्वासनं हे सरकारचे स्ट्रॉंग पॉइंट पण पुढे काही जायना हाऊसिंग बोर्डात खूप वस्तू तिने सांगल्या हाऊसिंग बोर्डात काही जायना गेले दोन जाऊ ना ते आम्ही पळणार म्हणून म्हणले तो तरी करता काम ताकच एक बजेट हेड क्रिएट करून ताका फायनान्शियल आधार दिया काय जायना जायना न्ही अरे म्हजे घरा फुडें प्रोजेक्ट आहा दोन वर्सां जाली तो म्हजे कडेन उलयता कसो करुया हे करुया केन्ना कांय जावंक ना एट द मोमेंट एक फातर घालूंक ना <laughs> तो आय एम नॉट सेंग हीज इंटेंशन्स आर नॉट गूड मे बी हीज गेटींग स्टक समवेर इन बिटवीन विजयबाब ज हाऊसिंग बोर्ड म्हणतात फोड्या नव्या हाऊसिंग बोर्डाची बिल्डिंग बांधले आणि ते फॉरेन्सिक हॉस्टेल म्हणून प्रायोरिटीज मिसप्लेस्ड आहात सरकार प्रायोरिटीज मिसप्लेस्ड आहात सरकार राम भरोसे तो जगन्नाथ भरोसे म्हणप दिसता कित्याक सुप्रीम लिडरांना जय जगन्नाथ म्हणजे जय श्रीराम म्हणून पण आता हा एसंब्लीत की तुमची हेडलाईन पसून जी आज आल्या एक uh, काल डिबेट झाली त्याच्यानंतर ती हेडलाईन पसून रॉंग आहली आणि सरकारने जे प्रॉमिस केलं ते चूक हा इज बिकॉज बीन मिसगायडेड बाय द ब्युरोक्रेसी हे हा आज दाखव सरकार कसं राम भरोस चलता म्हणजे कळले तुका न्ही असं चलता म्हणून चलता गोंयचो साहेब आहा ताजे एक्सपोजिशन जाऊ हा गोय बुडचे ना त्या हजेर राहत आम्ही काही करप ना आपशी चलता चलता भशेन चलप ते राम भरोसे म्हणतात ते भशेन सरकार कसो चलता तो आता हा दाखव क्वेश्चनार ते महाभारत पण महाभारत शिकूक ना आम्ही आयले हा लोकांचे इश्यूज रेस करत आणि त्याची साधी सोल्युशनां सोडतात महाभारत रामायण ओडिसी इलियड हे सगळे वडले एपीक हाडचे न्ही आम्ही शेक्सपियर न्ही आम्ही इतिहास शिकू न येऊ ना डे टू डे इश्यूज जे सोल्युशन ना धाकटे भुरग्याक मय भिवयता की तो जर खायना व तू जर शिकना तर तुका इनिसाम मारतली मागीर तो खावपाक लागता त्या भशेन आची येता त्यांना सरकार दाखय की आपण कितीतरी तरी लोकांना करता म्हणून ताजे मागी परतो सरकार नेधूक वता सुशेगाद सरकार म्हणून सो आता जे किती हा सरकार म्हणजे कोण मंत्रीच सरकार म्हणजे ब्युरोक्रेसी सरकार म्हणजे डायरेक्टर सरकार म्हणजे जी यंत्रणा त्यांच्या हातात असतात ती निधल्या सरकार निधला तो न्हिदला हा मुख्यमंत्र्याचा सगळं फॉल्ट काडना पण मुखेलमंत्र्याक चिट्यो धाडतात काल हा त्या का जीएसडीपी पी फिगरचे खाऊ सोदता ताका बड्यात चिटयो धाडटा चिटयो कितें धाडटा पयलीं धाडली एक लाख मागीर धाडली एक लाख स हजार मागीर धाडली एक लाख वीस हजार मागीर धाडली एक लाख णव हजार मागीर धाडली एक लाख धा हजार ह्यो अरे हिटयो पहिले चिटयो केले कॉपी मारता ते भुरगे भरगे हॉपी मारू न चिटयो कॉपी तो कितें करतालो तो आपल्या हातान बरयतालो म्हणून ताका कळटालें की बाबा कितें बरयलां तें हें बरोवन धाडटा पळय तें ताका बड्या कळना किया कळना कि हे कि किती बरे तर म्हणून कोण जाणा सो so, सीएमची मिस्टेक ना हातून हे सगळे ऍडमिनिस्ट्रेशन थाडवला आणि देव नो जाणा त्या जाचे ना आमक पचतले म्हणून तो तो प्रॉब्लेम झाला आज गोयात गोयात मंत्री न्हिदल्या ते न्हिदल्या आज मंत्री या पावस हे झाल्या मंदवल्या ताजे बरोबर ते ॲडमिनिस्ट्रेशन मंदवला ते कांय करणार जी वस्त झाल्या पण जी वस्त आसा ती करपाची आहात म्हणून अनाऊन्स करतात एसब्लीन म्हणजे ही वस्त ऑलरेडी आता हा तुम्हाला दाखवता उस्ट पोस्टर आता पण लोक म्हणतात टेंडरांना आमदार पैसे खाता हा कॉन्ट्रेक्टर सोदता कोणी येऊन माझे ते करून पैसे ने हा किती च्या पाणी बाबा यो घराकडे बस आणि किती यो મિન પુલીસ સ્ટેશન જાવશે અહા તે રાજી રિમૂવ યુર ફોન એન્ડ યુ ડુ યુઅ